नमस्कार नमस्कार, शुभ सकाळ. आज आहे 15 ऑगस्ट आणि 15 ऑगस्टच्या माझ्या सर्व गोड सबस्क्रायबरांना खूप खूप साऱ्या शुभेच्छा माझ्याकडून व माझ्या परिवाराकडून. तर आज तुम्हाला छोटासा व्लॉग शेअर केलेला आहे, बघा आवडतो की नाही नक्की शेवटपर्यंत बघत राहा. मी कारण कधी व्लॉग शेअर करत नाही, जास्त करून माझ्या रेसिपीज मी शेअर करत असते. तर चला, रेसिपीला बरेच दिवस झाले काही रिस्पॉन्स येत नाही, म्हणजे मला काही सपोर्ट करत नाहीत, म्हणून म्हटलं चला आज छोटासा व्लॉग झटपट तुम्हाला शेअर करावा. आवडतो की नाही ते आता तुम्हाला माहिती, आणि आवडत असेल तर मग काहीतरी कमेंट करत जा, लाईक करत जा आणि व्हिडिओला सबस्क्राईब करायला विसरत जाऊ नका. तर आजचा हा छोटासा व्लॉग्स म्हणजे माझे सासरे वारलेले आज 7 महिने पूर्ण झालेत, तर त्यांच्याकरिता आज जेवण बनवावं लागतं नैवेद्य म्हणून. तर ते एक निमित्त होतं. आणि पिल्लूची स्कूलमध्ये म्हणजे 15 ऑगस्टच्या ऐवजी त्यांनी 7 ऑगस्टला 15 इंडिपेंडन्स डे सेलिब्रेशन केला, तर मग त्याची सुद्धा आज घाई होती. तर म्हटलं चला दोन निमित्त आहेत, म्हटलं नैवेद्यासाठी काहीतरी बनवावं गोडधोड. आणि मग मी काय केलं, 15 ऑगस्ट होता म्हणून साखर भात बनवला. तर 15 ऑगस्टसाठी काहीतरी कलरचं बनवलं जातं माझ्याकडे, तर मग मी बनवला ऑरेंज आणि व्हाईट कलरचा साखर भात आणि म्हटलं चला प्रसादाला म्हणजे नैवेद्याला सुद्धा होईल. आणि त्यानंतर मी पुऱ्यांसाठी कणिक मळून घेतली आणि मस्त चटपटीत अशी बटाट्याची भाजी सुद्धा बनवली. तर ही शॉर्टमध्ये तुम्हाला फक्त दाखवायसाठी मी साखर भात शॉर्टमध्ये दाखवलेला आहे, पण याची डिटेल्स रेसिपी तुम्हाला उद्या नक्की बघायला भेटेल. खूप सोपा आहे बनवायला साखर भात आणि तुम्हाला जेवढा भारी दिसतोय त्यापेक्षा खायला खूप भारी लागतो. एकदा रेसिपी नक्की ट्राय करा, खूप छान असा साखर भात होतो. बरेच जण पहिल्यांदाच बघत असतील, पण दिसायला एखाद्याला जरी आवडत नसेल पण ट्राय करा, तुम्हाला नक्की आवडेल. तर साखर भातामध्ये काही ड्रायफ्रूट्स, खडे मसाले, केशरचं दूध टाकलेलं आहे, साखरसुद्धा टाकावी लागते. तर यामध्ये टाकायचं आता 15 ऑगस्ट सेलिब्रेशन करायचं म्हटलं की मग आपल्याला तिरंग्याचे कलर लागतात. तर माझ्याकडे ग्रीन कलर नव्हता, तर मग मी काय केलं, ऑरेंज कलर टाकला आणि व्हाईट कलर ऑलरेडी भाताचा असतोच, आणि अर्धा व्हाईट कलरचा भात काढून ठेवला, अर्ध्या भातामध्ये ऑरेंज कलर टाकला आणि मस्त ऑरेंज आणि व्हाईट कलरचा भात बनवला. तर चला, आमचा आज तिरंग्याचा कलर घरामध्ये जेवणाचा तयार झालेला आहे. आणि आता इकडे भात तयार झालाय, इकडे पुऱ्यांची कणिक सुद्धा मळलेली होती, पुऱ्या आणि भाजी सुद्धा मी इकडे आता झटपट बनवून घेणार आहे. तर चला, आज पप्पांसाठी जेवण बनवून तयार झालंय नैवेद्यासाठी. आता पिल्लूच्या स्कूलमध्ये आज 15 ऑगस्ट सेलिब्रेशन करणार आहे, तर पिल्लूचं सुद्धा मला आवरून द्यायचं होतं. तर आता पिल्लूची सुद्धा मी तयारी करणार आहे. आणि आजचा व्लॉग शेअर करण्याचं कारण म्हणजे तुम्हाला याची डिटेल्स रेसिपी उद्या येईल हेच मला सांगायचं होतं. तर हे बघा, नैवेद्य तयार झालेला आहे. झणझणीत अशी बटाट्याची भाजी, साखर भात आणि टम्म फुगलेल्या पुऱ्या. आता पुऱ्या फुगण्यासाठी काय करायचं किंवा त्या बराच वेळ फुगलेल्या राहावात यासाठी काय करायचं आणि तेलकट होऊ नये यासाठी सुद्धा काय करायचं मी उद्याच्या व्हिडिओमध्ये नक्की तुम्हाला सांगणार आहे. तर पिल्लूचं आवरून तयार झालेलं आहे पिल्लू. आणि हे बघा, मस्त त्याला झेंडा खूप आवडतो बरं का, म्हणजे तिरंग्याचा झेंडा असो किंवा ऑरेंज कलरचा झेंडा असो त्याचा खूप आवडता आहे. तर त्याला झेंडा दिला की ते एवढा खुशीत होता ना की तो मस्त घरीच फडकत होता. तर चला, त्याची तयारी झालेली आहे आणि आता तो स्कूलला जाणार आहे. तर त्याची स्कूल घराच्या जवळच आहे आणि स्कूल दिसायला खूप सुंदर आहे. मी एखाद दिवशी तरी त्याच्या स्कूलचा vlogs तुम्हाला नक्की शेअर करेल. दिसायला आणि त्याच्या स्कूलमध्ये खूप ॲक्टिव्हिटीज आहेत मुलांना खेळण्यासाठी, त्यामुळेच आम्ही त्याला त्या स्कूलमध्ये टाकले. तर हे बघा, पिल्लू आता पप्पांबरोबर निघलेला आहे स्कूलला जायला. आज त्याचा डान्स आहे, त्याच्या डान्सचे जर व्हिडिओज आले तर मी तुम्हाला शेअर करेल. तर चला, एरवी vlogs कधी शेअर करत नाही, आज पहिल्यांदाच व्लॉग शेअर केलाय कारण मला काही रिस्पॉन्स येत नाही रेसिपीचा समोरून, म्हणून म्हटलं चला vlogs आवडतात का बघावं. तर हे बघा, पिल्लू निघलेलं आहे आणि त्याने मला जाता जाता बाय बाय केले. तर त्याची स्कूल आता फक्त 2 मिनिटाच्या अंतरावर आहे, म्हणजे फक्त 2च मिनिटं लागतात घरापासून जायला. तर तुम्हाला थोडंसं जवळून दाखवते. तर हे जे कलरच्या पट्ट्या कंपाऊंड वॉल दिसतं ते त्याची स्कूल आहे. बघा, खूप जवळ आहे. रोज तो स्कूलला जायला लागला की मी बाहेर गॅलरीमध्ये उभा राहते आणि तो मला जाईपर्यंत बाय बाय करत असतो. तर तो आता स्कूलमध्ये गेलेला आहे आणि इकडे माझा स्वयंपाक पूर्ण झाला. पप्पांसाठी मी जेवणसुद्धा दिलं. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.